भारत सरकारनं मराठी भाषेला शास्त्रीय भाषा म्हणून मान्यता दिल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही भावना आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात भरून पाहत आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करत महाराष्ट्रातील साहित्यिक, बुद्धिजीवी, समाजसेवी आणि सर्वसामान्य जनतेनं आपापल्या भावना व्यक्त केल्यात. मातृभाषेच्या या मान्यतेबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आनंद व्यक्त केलाय. फडणवीस यांनी मराठी ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि तिचा सन्मान म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचा सन्मान असल्याचं सांगितलं. या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारसाला जागतिक स्तरावर आणखीन बळकटी मिळेल. बुद्धिजीवी आणि समाजसेवकांचे विचार. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारचे आभार मानलेत. मराठी भाषेचे शास्त्रीय दर्जा मिळणं हे मराठी साहित्य, कला आणि संस्कृतीसाठी ऐतिहासिक टप्पा ठरेल असे त्यांनी सांगितलं. त्यांनी या निर्णयाचं श्रेय महाराष्ट्रातील जनतेला आणि त्यांच्या सांस्कृतिक योगदानाला दिलं आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.